काल बघा बागाला इत्रेल मारून झालं. काल आमचा दिवस तिकडं बागावरच गेला. आता आज आलो इकडं वर, आमचं दुसरीकडे एक रान आहे, तिकडं आलो. या शेवगा आहे, इथं शेवगा लावला, एकरभर शेवगा आहे आमचा. तर का हे शेवग्याला आम्ही फवारा मारलाय तसा मवा माव्याचा, पण काय फरक दिसत नाही अजून बघा. असा हात लावलं का सटिंग पण गळतंय जरा. बघा ही खाली पडते लगेच शेंग. तरी मव्यामुळं असेल किंवा बुरशी बिरशी काय असलं असेल आम्हाला काही माहीत नाही. कुणाला माहीत जरी असलं तरी म्हणजे शेवग्याचा, त्यामुळं कुणाला माहिती असला तर फवारा ह्याच्यावरचा सांगा आम्हाला की अशी फवारणी करा तशी. हे बघा ही
थापा मुडशील.
थापा नाही, आधीच त्याला बुलवं त्याला लागू म्हणते तसे प्रकार आहे ह्याचा. अहो खाली लगेच सटिंग गळतंय. तर ते मव्यामुळं गळतंय का बुरशीमुळं गळतंय काय कळलं नाही मला. मला तर वाटतंय बुरशी असेल असं वाटतंय, कारण मव्यावरचा फवारा घेऊन एक आठ आठ पंधरा दिवस झाले, पंधरा नाही आठच झाले, तर आठ दिवस झालेत बघा. तर मी जरा लेट झाले आमचं ठापही बांधायचं चालू आहे, कारण काम काम ऊस लावायचा होता, परत बागाचं काम, सगळं कामच, त्यामुळं जरा लेट झालं ठापं बांधायला. तर आता आमचं चालू आहे बघा ठापं बांधायचं. ठापं बांधत बांधत असं थोडं काय दिसतंय, रोग राय दिसते ती, जास्तच टेन्शन येतंय. तर असं द्या, अनुभवातनं शेवटी अनुभवात शिव अनुभव शेवटी मोठा आपल्यापेक्षा, अनुभवातनं हो आपण बी मोठं.
अगं शेतकऱ्याला टेन्शन नाही कधी आहे का असं?
तर काही बांधायला आणले ते आम्ही काळ्या चाऱ्या. तर ह्या शेवग्याला त्या शेवग्याला बांधायचं, ते शेवग्याची थापी ह्या शेवग्याला बांधायचं, असं चालू आहे आमचं. आता दोन तीन शेंगा जरा दिसते त्या मोठ्या, मी म्हणते नाही हो कालवण करायला, पण ह्यानी काय तोडू दि नाही तर म्हणतात अजून पूजन नाही काय नाही.
नाही नाही तोड घे. काय काय त्याला काय कालवण. अगं शंभर किलो मटण खाल्लं का ते य- एक कालवण, शंभर मटणाची कालवण आणि एक शेंगच.
हां ती एका मटणाचं शेवग्याचं
हां हां एवढी ह्यात व्हिटॅमिन्स असते ज्यादा.
होय. तर पहिल्यांदाच आता आज शेंगा नेती भाजीला करती कालवण श शेंगाचं जरा. आपल्याला शेवटी आपल्या रानातलं जरा आनंदच वाटतो.
त्याबद्दल बघा आता हे चालू.
बघा हे असं असं छोटं छोटं सटिंग आहे बघा, असं हात लावला का गळते ती खाली, लगेच सटिंग पडतंय खाली.
लावू नको लावू नको राहू दे.
त्या पाय मला जरा टेन्शनच यायला लागलंय खरं म्हणलं तर.
कशा आहे टेन्शन आहे?
एक तर पावसामुळं हो का खाली इथनं खाली त्या तिथपर्यंत शेवगा गेलाय पावसामुळं, पावसानं सगळं झिलाने गेलाय.
टेन्शन घरात ठेवून यायचं.
मग आम्ही त्यात ऊस लावलाय आता. आता ते कायम ऊसा ऊसच ठेवायचा त्यात, कारण जे माळवा माळा नाही म्हणून ह्याच्यात केलता शेवगा, पण निम्मा शेवगा आमचा काय झिलानंच गेला. इथनं वर जरा झील कमी लागला तरी वर आहे अजून थोडंसं, ह्याच्यात डबऱ्यासारखं आहे रान, त्यामुळं तिथं पण जरा लागलाय, म्हणजे तिथं पण झाडं गेली शेवग्याची. तर आता तिथं हाय जरा बऱ्यापैकी आलाय आता डबल फुटून.
पण ही हिकडला पाकच वजडला व ही झाला, ती काढूनच टाकला आणि मग तिथं हे केलं, ऊस लावला. मला आलाय कटाळा आज, उभं राहून राहून पाय दुखायला लागले. ही दिवसभर श ही ठाप्याच बांधते. काल पण दिवसभर ही उभाच, ती फवारणी ती लॅटरा हातरल्या, ती गुळ कुठं त्याचं ते हे पडल्याला ती लावलं, कुठं पाणी गळतंय, ती ती दिवस त्याचा त्या पाईपलाईनीत आणि त्या फवारणीतच गेला माझा कालचा. आणि आजचा दिवस ह्याच्यात चाललाय.
आणि उद्याचा
आता इथं आठवडाभर इथंच काम आहे. बायका काय मिळाना त्या बघू, बायका दोन भेटल्या तर मग ही गवत काढायचं आहे, साईडचं बांध राहिलं तर काढायचं, मधलं शेवगाचं काढलंय पण बांध राहिलं तर काढायचं. ते कसं आहे पसरायचे, त्यामुळे मला काय एकटीला काढू वाटेना, ते बांधायला सगळं.
उद्याच काय काम आहे तुला? उ- उद्याच काय काम आहे तुला उद्या?
उद्याच्याला हीच की ठप्याच बांधायची, त्या ठप्या बांधायचा आहे, खत घालायचं आहे, आहेच की काम.
हम्म. मी म्हणतो काय ब्लाऊज वगैरे शिवायचा काय?
ब्लाऊज तर रोज हिथनं गेला का ब्लाऊज शिवती, हिथनं गेला का ब्लाऊज शिवायचं चालू असतंय माझं. स्वयंपाक करायचा आणि ब्लाऊज एक शिवून काढायचा. काम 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 काम, आयुष्यात आले मी कामच करायला आले.
हम्म.
लय काम असतं मला.
बरोबर आहे.
पण कामात मला असं वाटत नाही लय मी लय काम करते असं मला वाटत नाही, पण मला सगळी म्हणते ती लय काम करते असं, म्हणून मी म्हणते बरं का. मला वाटत नाही मी काम लय करते असं, पण अशी सगळी म्हण आसपासची
कोण म्हणते तू काम करते? हां हां. काम म्हणजे काय, हातपाय हलवते, दुसरं काय करते?
आसपासची सगळे हातपाय हलत, म्हणजे हातपाय हलवल्याशिवाय हे ठापा बांधलं का?
हां, हातपाय हलवा लागतात काम करायला.
म्हणजे त्यांचं म्हणणं कसं, मळ्यातलं पण काम करते, चित्राबा पण बघती आणि श ब्लाऊज ही शिवती, शिवणकाम
अशा शेंगा बघा मित्रांनो आमच्या वाकडे येते त्या. सरळ कसं काय कॅल्शियम बोरान वगैरे सोडावं का काय करावं.
तर
आता ह्याचा बारीक बारीक शेंडा बी नकलाय चालू आहे. असू दे आता काय, आता हे लागल्या जांभळ्या जाव्या आता घरात चावी पिय पित नाहीत.
मी चहा बी पित नाही, मला जांभळ्या यायला लागले तर मला कटाळात असला काय नाही बरं.
हां
उभा राहिले ना आज एखाद स्थिर नुसतं उभाच बसणे भानगड नाही, त्यामुळं कटाळा येणारच, जांभळ्या येणारच. काम करतोय काय आपण, काय बसलोय का?
बघा मित्रांनो, दोन दोन झाडं आहेत, त्यातले एक एक झाड असं काढतोय. असं एक एक अशी ही अशी दोन झाडं आहेत, त्यातली एक एक झाड काढायचं चालू आहे. स्ट्रॉंग होतील झाडं तर, आहे का ना?
दोन दोन आहे तिथे, एक एक काढल्या तर ही शरडाला घेऊन चालली मी. शेंग कोणी तोडली की काय?
एक शेंग आहे.
ही अशी काढली, आधी काढलीच नाही ती आम्ही, त्यामुळं आता काढायला लागली.
हां, एक एक ठप्पा काढायला लागतोय.
तुटाळ होईल होईल म्हणून काढली नाही ती. बघा इथं दोन दोन जागेची तुटाळ झाली, इथं तिथं.
दोन जागा झाले का ते?
ठीक आहे, एक दोन.
ठप्पा जरा त्यातला कट करून लावते का, येईल का?
हे काय माहित कुठून येतो म्हणते ती, पण हाय ही
हां बघ की लावून त्यातलं मुडगी मुडून आता हे कर ठप्पा त्यातला मोडा मित्रांनो शेवग्या शेंगाचा, आणि आत मातीत खावाचा लेवलमध्ये धरून शंभर टक्के येणार येणार ते.
काय माहित आता, तुमचं ऐकून मी बी करते पण.
नाही येतच येतोच.
हम्म तिथं ना
हां ये का असं येतोय, बरोबर पडतंय का?
वर खुरपाय आणू त्या तिथं खुरपा.
हां
यांचं ऐकून लावते मी खरं, पण आला तर बरं नाही, मला सगळे हसतील.
का हसतील तर दात दिसतील.
अहो कसं असतं.